नाचो.
कोणी दिलं नाही यश आणलंय वळून, साऱ्या संकटांशी अक्कल लढून, जिद्द होती म्हणून दावलंय करून.
तर काय करून दावलंय, कुठं चाललंय, तर चला बघूया आपण. तर मी घेतलेली आहे गाडी, सेल्फ गिफ्टेड म्हणूया आपण तरी चालेल. तर म्हणजे आम्ही दोघा नवरा बायकोंनी मिळून घेतली आहे, पण ही पूर्ण सेव्हिंग माझी होती, तर ही ओनरशिप या गाडीची मलाच जाते. तर आम्ही हो आणली होती इकडं माझ्या मम्मीकडं, तिची पूजा करण्यासारखी आणि मी नटून थटून झाले होते रेडी, कारण माझी पहिली गाडी येते. इथून पुढं तर येतच राहतील, पण पहिले जे असतं ते काय म्हणतात ते सोनं असतं आणि फर्स्ट एक्साइटमेंट, कारण माझं लहानपणीपासून इच्छा होती की मी फोर व्हीलर कधीतरी चालवावी आणि आणखीन मलाही येत नाही गाडी चालवता, चव्हाण साहेबाला पण येत नाही, पण नक्कीच मी शिकणार आहे ही गाडी आणि नक्कीच लवकरच मी शिकून तुम्हाला दाखवणार आहे की मला येते का नाही चालवता. आतापर्यंत मी स्टेअरिंगवर कधीच आयुष्यात बसलेले नाही आहे. तर बघू शकता कशी आहे गाडी, नक्की सांगा. तर स्विफ्ट डिझायर आहे. तर आम्ही आणली होती, मस्त पूजा वगैरे केली आणि आमची फर्स्ट लक्ष्मी. इकडं पप्पांनी नारळ वगैरे फोडला, मम्मीनी, वहिनीनी, भैयांनी, सगळ्यांनी, आम्ही दादानी पूजा वगैरे केली मस्तपैकी. इकडं पप्पा नारळ फोडत होते, त्यांना काही फुटत नव्हता, फायनली फुटला. आणि पूजा करताना काही चुकलं तर चुकलं हुकलं, काही कमेंट करू नका, कारण आम्हाला एवढं काही माहिती नव्हतं, कारण आमची फर्स्टच गाडी आहे. सो तर इकडं शिवांशच्या आम्हाला मुलगी नाही, I know मुलीचे पाय उमटावं लागते, पण आम्हाला मुलगी नाही आहे. सो आमचा मुलगा आमच्यासाठी काय म्हणते ते लकी आहे आणि खरंच शिव खूप लकी आहे. शिव आम्हाला जसा झाला का तशी आमची लाईफ चेंज झालेली आहे. सो त्याचे पाय उमटले फर्स्ट, त्यानंतर मी घराची लक्ष्मी आहे, सो माझे हात पण उमटवले गाडीवरती. तर खूप भारी वाटत होतं, जे की लहानपणीपासूनच एक मुलीचं स्वप्न असतं स्वतःची गाडी वगैरे, तर ते स्वप्न माझं फायनली पूर्ण होत होतं. सो मी माझं खुशीचा ठिकाणा नव्हता, जाम खुश होते मी. चव्हाण साहेबाला कॉंग्रॅच्युलेशन्स केलं, मस्त गोड पेढा चारला, त्यांनीही मला कॉंग्रॅच्युलेशन्स केलं आणि त्यांनीही मला पेढा चारला. तर मला किती खुशी होती तुम्हाला माझ्या वर्ड्समध्ये कळ कळतच असेल. त्यानंतर पप्पाचे माझे मस्तपैकी फोटो काढले आमच्या सगळ्या फॅमिलीचे. त्यानंतर आम्ही मस्त बघा ही माझी कशी आहे गाडी, तर मस्तपैकी गाडी घेतली आणि आम्ही चाललो होतो देवाच्या दर्शनाला. फर्स्ट राईड देव देवाला चाललो होतो. तर मस्त पप्पा बसले होते पुढं आणि शिव पण त्यांच्या जवळच बसलेला होता. आणि खूप एक हॅप्पीनेस वेगळ्या वेगळ्याच लेवलला होते. जेव्हा आपण स्वतः काहीतरी घेतो ना तर ती हॅप्पीनेस डेंजर असते. तर इकडं बघू शकता आम्ही मस्तपैकी चाललो होतो. तर दादा, चव्हाण साहेब आणि मी, आम्ही तिघं आणि पप्पा एक, आम्ही चाललो होतो असे चौघजण. तर इकडं बघा मस्त हारणावरी उडून जात होता वाऱ्याने, तर मी खाली केला. त्याच्यानंतर आमच्याजवळ एक देवस्थान आहे चाकरवाडी म्हणून, खूप लांबून लांबून लोकं येतात तिथे, तर आमच्या जवळ येते, तर आम्ही फर्स्ट त्या देवाला गेलो होतो. नंतर अं, इकडं दर्शन वगैरे घेतले सगळे देवाचे, अं, काय म्हणतात ते आशीर्वाद घेतले, कारण देवाच्या आशीर्वाद आशीर्वादामुळे एवढं सगळं झालं. आणि त्यासाठी तुमची खूप जास्त मदत आहे, हेल्प आहे. म्हणजे तुम्ही नसताना सगळे, तुमचं जर प्रेम नसताना हे कधीच पॉसिबल नव्हतं. तर फर्स्टली तुम्ही सगळे जे माझ्यावर प्रेम करता, आपले जे फॉलोअर्स आहेत त्यांच्यासाठी मनापासून thank you so much. तुमच्याशिवाय मी काहीही नाही आहे, एकदम झिरो आहे. तुमच्यामुळे मी आज इथपर्यंत आले. खरंच मनापासून thank you so much. तुमचे मी काय म्हणतात ते आभार कधीच विसरू शकत नाही आणि विसरणारही नाही. तर अ, खरंच सगळ्या फॉलोअर्स जे माझ्यावर प्रेम करतात, मला माझे व्हिडिओ ज्यांना आवडतात आणि अ, म, खरंच खरंच मनापासून thank you thank you so much की तुमच्यामुळे माझं एक स्वप्न पूर्ण झालं आहे. Thanks a lot.